तर मित्रांनो, आता बघू शकता आपण आपल्या Kokan Ride साठी आपण आता मागवतोय पंप.
जाम टाइम लागेल बाईकला, मला वाटतं अर्धा तास लागेल. मेरा इज्जत का सवाल है.
कर दे. साला जिंदगी बरबाद, कसले हेल्मेट वगैरे टट्टीची यार.
हा बोलते, हा बोलते, नाही भेटलं तर ह्याला.
शूट घे, शूट घे.
हे असं फिश फूड सर्विससोबत प्रँक करतोय, काय रिॲक्शन असेल बघूया. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे शॉपिंगवाला, कारण आपण चाललो आहे कोकण राईडला. तर चॅनलवरती कोण नवीन आहे असेल तर भाई प्लीज सबस्क्राईब करा.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए.
मित्रांनो, ही राईड आपली बाराशे किलोमीटरची असते, म्हणजे थोडं वरती खाली होऊन जाईल. आणि ह्या राईडमध्ये आम्ही कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या कॅरी करणार आहोत, ज्याने आमच्या राईडमध्ये काय प्रॉब्लेम्स नको यायला, त्यामुळे तर आम्ही काय काय गोष्टी घेणार आहोत ते तुम्ही पण बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल. समोज सपोज तुम्ही जर बाराशे किलोमीटर किंवा हजार किलोमीटरचे राईड करणार असेल तर ह्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत आणि ते तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण नक्की कॅरी करा, कारण का जर राईडमध्ये काही प्रॉब्लेम आला ना तर भाई लागतात, एल लागतात. आणि ह्या ब्लॉगनंतर आपल्या चॅनलवरती सटासट ब्लॉग पण आहेत, म्हणजे राईडच्या आपल्या, तर तुम्ही पण नक्की बघा. फक्त चॅनल सबस्क्राईब करा भाई लोक, बास. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. हेल्मेट घ्यायचं माणसं बघा, हा एक आहे, हा बघा, हा पण एक आपल्यासोबत आहे आणि अजून एक आहे मुलगा, तो पण एक आहे, तो आपल्याला नंतर जॉईंट होईल. आता आपण चाललो आहे हेल्मेट घ्यायला. पहिले शॉपिंग असणार आहे आपली हेल्मेट, आणि बाकीचं मी तुम्हाला नंतर दाखवीन काय काय आहे. अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे, ह्याला माहिती असेल तुम्हाला.
यार, आज माझा पण प्लॅन होता ब्लॉग बनवण्याचं, पण जाम टेन्शन आहे आजकाल घरच्यांचं, काय बोलणार आता. जिंदगी बरबाद झाली काही, ब्लॉगिंग सोडायला लागते आता.
तर चला निघूया आपण इकडनं आता. पहिले आपण बँकेत जाऊ, कॅश काढायची आपल्याला, आणि मग तुम्हाला आपण डायरेक्ट मग हेल्मेटच्या दुकानात जाऊ. ओके, बघितलं आम्ही एक हेल्मेट, पण जाम टट्टी आहेत एकदम, सगळे साधे आहेत.
चिपळूण नाक्यावर आहे, चिपळूण नाक्यावर. हो, पुढं आम्ही पुढं तुला
म्हणजे स्टील बर्डचा तो एस बीचा लोगो असतो ना, तिथे स्टील बर्ड असं लिहिलेलं आहे.
ग्राफिक्स वाला.
चला आता यश बोलते की त्याला माहिती आहे अजून एक हेल्मेट. हा बोलते, हा बोलते, नाही भेटलं तर ह्याला.
साला जिंदगी बरबाद, कसले हेल्मेट वगैरे टट्टीची यार. शूट घे, शूट घे, शूट घे. मला माहिती आहे दुकान जर उघडं असेल तर भेटेल, आणि तिथे त्यांनी बंद केलं असेल तर मला माहिती नाही. मी सात आठ सात आठ का बोलते, चार अ, नाही रे, जाम झाली, सात आठ वर्ष झाली असेल. मी जेव्हा गेलतो तेव्हा हेल्मेट होते, सात आठ वर्ष आधी.
ओके चला बघूया काय असेल नसेल, नाही तर मग ऑनलाईन. भेटलं ना जाम दुःख होते मला. आता बघू ऑनलाईनच. आता जरा शॉपिंग केलं कपड्यांची आपल्या ट्रिपसाठी, तर चला आता या पुढे पुढे काय काय होईल.
तर मित्रांनो, बघू शकता, दीपला हेल्मेट नाही भेटलं म्हणून दीपने रागात उघडलेलं आहे गॅरेज. आता दीप भाई बोलते, आता नान करते का यायलाच लागते एल एस गॅरेज, <laughs> सॉरी, दीप गॅरेज. <laughs> बघू शकता, मेकॅनिक काम सुरू झालेलं आहे.
राजमाळा फाटा.
राजमाळा फाटा, थलडोंगरी, पहिली गल्ली, शेवटचं घर, गल्ली क्रमांक दोन. <laughs> कॉन्टॅक्ट नंबर, डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. <laughs> कमेंट करायला बघू ना विसरू नका. ओके, शकता आपल्या दीपाईनी गाड्या केल्या आहे आणि याची राईड आहे फक्त तीनशे पन्नास रुपये. वर्सोली बीच यायला लागते. नाव आहे सय्यारा. तर मित्रांनो, आता बघू शकता आपण आपल्या Kokan Ride साठी आपण आता मागवते पंप, ज्याच्याने आपण गाडीत हवा वगैरे भरू शकतो, कारण का हवा महत्त्वाची आहे. जिथं गाडीत हवा कमी झाली, पंक्चर झाला टायर, तर या. आणि आपल्याकडे टोटल पाच ते सहा, पा नाही, सहा बाईक आहेत आपल्या इथे टोटल. त्यामुळे असा विषय आहे, म्हणून आपण आपला पंप ऑर्डर केलेला आहे. ओके, आता तुम्हाला भेटतो नंतर पंप भेटल्यानंतर.
मागवलेला आहे, बघू शकता. आता याला अनबॉक्सिंग करूया. टेस्टिंग करतोय पंपाची, बघूया वर्किंग आहे की नाही, नाही तर रिटर्न करायला. सायकलची हवा काढून घेतली आम्ही पहिली.
पूर्ण
पी एस आय पण बघू चल.
हां.
सायकलमध्ये किती लागतं?
सगळं दाखवतो तुम्हाला इथं, हे मीटर वगैरे बघूया. चढते काय?
काय नाही.
का एक मिनटं, काय नाही अजून.
काय नाही, काय नाही.
बघूया, तुम्हाला सांगतो, थांबा पुढे. मित्रांनो, वर्किंग आहे पण जाम टाइम लागेल.
पण मोठा इश्यू
बाईकला मला वाटतं अर्धा तास लागेल.
म्हणजे आम्ही टोटल सहा जण आहोत.
सायकलला पंधरा मिनिटं झालीत, तिघं जण मारतोय आम्ही.
सहा जण आहोत ना, तर प्रत्येकाला पंधरा मिनिटं तरी मारायला लागल.
हां, तर टेस्टिंग
<laughs>
हॅलो, हो, पंचवीस.
करत होतो. बाईक स्कूटीवरती काम करते, कारण का ती वॉल मोठी असते ना त्यामुळे, आणि सायकलची ती छोटी होती त्यामुळे दिसत नाही.
ए, ह्याच्यात भर, ह्याच्यात भर हवा.
बघा हवा किती आहे ह्याच्यात सर्वेश?
ह्याच्यात हवा भरून बघूया. पंचवीस आहे, पंचवीस, पंचवीस.
पंचवीस आहे.
साईड साईड वा.
ओईला ए वाढली सर्वेश, थांब थांब. पंचवीसच नाही, पंचवीसच आहे, पंचवीस आहे.
हे चालीस.
चाळीस. हा?
जाम झाली गाईज.
ये कुछ तो फ्रॉड लग रहा है मुझे.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
तर मित्रांनो, आता बघू शकता आपण आपली पंक्चर किट ऑर्डर केलेली आहे. मस्त की आपल्या मस्त की फुल डिस्काउंट डिस्काउंट लागलेला आहे. वन ट्वेंटी नाईनला भेटलेलं आहे. कुठे गेलं होय, काढ होय. <laughs> बघू शकता, ऑर्डर प्लेस झालेली आहे. आता येईल लवकरात लवकर आणि मग तुम्हाला दाखवेन त्याची क्वालिटी कशी आहे ते तुम्हाला नंतर दाखवतो.
तर मित्रांनो, आपलं पार्सल आलेलं आहे, पंक्चर किट तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता ह्याला अनबॉक्स करूया.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling.
Naveen look करतोय, बघूया कसा दिसतोय.
नाही बने
<laughs> मेरा इज्जत का सवाल है.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
कर दे.
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा।
ते जे सर्वेशचं मेन गिफ्ट आहे ना ते आम्ही इथे ठेवलं आहे.
फिश फूड आहे रे, पण थोडी संपली आहे.
आणि हे असं फिश फूड सर्वेशसोबत प्रँक करतोय, काय रिॲक्शन असेल बघूया. चल. हा, आणि हे एक टाकले. चला
धर ते.
मी देऊ.
देतो आपण एकत्र देऊ हात.
हम्म.
मग
हो भाई साहब. अरे हो
एकत्र देऊ.
हे घे गिफ्ट आहे तुझ्यासाठी,
ब्लिंके
धर.
घे तर.
अरे घे.
Happy birthday.
Happy birthday bro, happy birthday.
Unboxing करूया.
गिफ्ट आहे गाईस तुम्हाला.
चल चल आता रिअल वाला आणू, रिअल वाला आणू.
हा आता दे घे.
चल. आपण सर्वेश्वर प्रँक केलेला आहे, आता आपण घेऊया आपला मेन, ते तुम्हाला पण समजेल काय आहे.
असं ठेव, असं ठेव.
चल तू दे आता, दे दे.
नको घे आता तू दे.
चल आता बघूया सर्वेशची काय रिॲक्शन असेल.
दाखवायचं नाही त्याला.
हा हा बघा एम सी स्टॅनचा भाऊ नाही बघा दिसतंय गब्दुल्ला.
गाईस डोळे डोळे बंद कर, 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 डोळे बंद कर.
चला बघूया.
हे भाजी धर.
हा
हा घ्या घ्या घ्या.
ए चल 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 घे.
हा, सगळ्यांचा सगळ्यांचा घ्या.
हा बर अनबॉक्स कर, बघूया काय असेल सर्वेशची रिॲक्शन.
अनबॉक्स कर, अनबॉक्स कर, अनबॉक्स कर.
कर ओ my God कर.
ओ हो, अरे काहीतरी दे रिएक्शन.
कर ओ my God.
Oh my God रुला.
Oh my God.
हो आता सर्वेश भाई
ओ भाई,
घाल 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 घाल
गाडी बघ.
हा आता घालून दाखव.
घालून दाखव, घालून दाखव.
अरे पायातले कुठले आहेत पण?
हे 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 हा हे
मोठं तर पाहिजे.
थांबा तुम्हाला घातल्यावर दाखवतो सर्वेशचा पूर्ण लुक आहे.
पॉज पॉज कर, पॉज कर. Go go power ranger guys.
बॉक्सिंगला आणलेला आहे. ग्लोव्स पाहिजे, आणायला पाहिजे.
रिव्हर राफ्टिंगसाठी आपण कॉल करतोय, बघू शकता नंबर, कोयना रिव्हर राफ्टिंग.
नाव काय? कोयना रिव्हर राफ्टिंग. हां
सर्वेश बोलणार आहे काय?
हसून बोल.
हां, कोयना रिव्हर राफ्टिंग का?
हा.
हां, मी अलिबागवरून बोलतो आहे. आम्हाला म्हणजे राफ्टिंग करायची आहे नोव्हेंबरमध्ये
नोव्हेंबर.
नाही, सध्या सध्या सर बंद आहे आता रिव्हर.
तर.
आता पुढच्या वर्षी चालू होणार.
हां, मग ते फक्त म्हणजे पावसाळ्यात चालू असते का?
हा, पावसात चालू असतं. आजपासूनच बंद झालं सर, काल चालू होतं.
हां, ठीक आहे, चालेल.
ओके, चालू झालं तर कॉल करेन सर.
हां, ठीक आहे, चालेल.
Okay, thank you.
तर मित्रांनो आपल्याला अलिबागमध्ये हेल्मेट भेटला नाही. नंतर मी घरी आल्यावर ऑर्डर केलं, पण मी व्हिडिओ करायला विसरलो, कारण का मला थोडं कन्फ्युजन होता. म्हणजे मी दोन हेल्मेट बघितलेले, त्यातला आता एक कोणतं तरी चूज करायचा. मी सगळ्या मित्रमैत्रिणींना विचारलं, तर सगळ्यांचं ते एकच हेल्मेट आवडला. तर तुम्हाला मी दाखवतो, हा बघा, हा एक हेल्मेट होता आणि हा एक हेल्मेट आहे.
तर मग आम्ही चूज हा हेल्मेट केलेला आहे. तर हा हेल्मेट मी आल्यावर नंतर तुम्हाला म्हणजे डायरेक्ट त्या राईडलाच दाखवीन. तर व्लॉग शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटीन नेक्स्ट व्लॉगमध्ये. तभी तक के लिए बाय बाय.